हे संध्याकाळची वेळ आहे आणि साडेनऊ वाजलेत. तर हे शेळ्या आता दिवसभर चरून हे झालेले आहेत, म्हणजे काही जण हे दावणमध्ये राहिलेले खात आहेत, तर काही जण रवंथ करून झोपलेले आहेत. तर आम्ही बऱ्यापैकी संध्याकाळी पण इथली साफसफाई ठेवतो, तर काही कप्पे रिकामे ठेवतो. तर ह्याच्यामध्ये जर प्रॉफिट जर म्हटलं तर खूप प्रॉफिट आहे. ह्याच्यामध्ये तुमचा दहा ते वीस टक्केच खर्च होईल, बाकीचं प्रॉफिटमध्ये जर तुमचं व्यवस्थित शेत असेल, शेतामध्ये तुमची मका असेल, गिनीगोल असेल, मेथी घास असेल आणि मका पण होत असेल, तर आम्ही तुम्हाला सांगतो की शेळ्यांना रोज सकाळी मका टाकावी लागते, त्याच्यानंतर गहू थोडेसे, त्याच्यानंतर पेंड वगैरे पण, आणि नंतर दहा वाजता त्यांना परत मेथी घास, चारा वगैरे, मग कोणाची कुट्टी वगैरे हे ते टाकली जाते. त्याच्यानंतर एक दोन वाजता रोज शेतातलं गवत आणून त्यांना टाकलं जातं. त्याच्यानंतर चार पाच वाजता एकदा वैरण आणि संध्याकाळी एकदा थोडेसे हे. आणि ह्याच्यामध्ये ह्यांना मंथली डोस असतात, औषधाचे डॉक्टरकडून औषधाचे हे ते टेस्ट वगैरे दिली जाते. तर ह्या सर्व मी खर्चाच्या गोष्टी सांगत आहे. किंवा कधी कधी काय होतं की आता तुम्हाला हे दाखवतो, आजच ही एक शेळी वेलेली आहे, तर तिला दोन पाटरे झाले, ते त्याच्यातलं एकच पाटरो जिवंत राहिलं आणि एक पाटरो हे झालं, म्हणजे काय म्हणतात गाबडलेलं आहे. तर इथे पण तुम्हाला कधी कधी लॉस कन्सिडर करावे लागतात, पण हे क्वचितच एखादं उदाहरण होतं, कारण त्याच्यामध्ये तुम्ही सहा महिने शेळीला सांभाळलेलं असते, त्याच्यातून तुम्हाला उत्पन्न हे राहिलेलं नसते. तर नेक्स्ट पार्टमध्ये मी सगळा व्हिडिओ टाकतो.